का झाला पाहिजे दणका. चल पुढे.
D J Jack, Jack, Jack.
Guys good morning, कसे आहेत तुम्ही? तर मजेतच असणार, तर मजेतच असायला पाहिजे. जय एकविरा, जय आगरी कोळी. तर आता वाजले सकाळचे तीन. तर आता आपण चाललोय लोणंदला. तर आपल्या खंजीरचा उद्या आहे गट. तर खंजीर आपल्या गटाला पळणार आहे आणि खंजीरला तिथे ठेवून आपल्या चॉपरला घरी घेऊन यायचं आहे. तर कंटिन्यू आपला ब्लॉग बघत राहा. चालू आता आपण बेऱ्यान, हा बेऱ्यान आहे अस्मित आणि टोन्या. तर ह्यो आहे आपला खंजीर, यालाच आता आपण चालवणार आहे आपला छोटा बच्चा. तुझ्या जवळ जातो आपण. खरा ह्यो आपला बादशाह आहे. असा आहे, काय बोलतो मग, बरं आहे ना? त्याचे लागते सात पेऱ्या गावाने पडतं. आता टाकी आम्ही फिट केली इथं, तर त्याच्यामुळे आता काही त्यान पर नाही बघा याचे लागले. तर चला आता खंजीरला घेतो भरून. तर बघा ही गरमी वाढली, आम्ही पोकळ कस लावलं ना त्या एल ई डी. चलो चलो चल तू डायरेक्ट चल तर
जाऊ दे.
कर.
सोनू उधर का कासरा ते.
तर चला आता भरला बैल, आता आम्ही निघतो डायरेक्ट नॉनस्टॉप लोणंद. तर भेटू पुढे.
खंडाळ्याच्या घाटानु झाली शिंगरोबाची भेट.
आयुष्या विला
आयुष्य दुकान टाकले.
आई एकविरा माऊली. हे. पोहोचलो आता वेरे गावाजवळ. सीएनजी टाकायला थांबलो आपण. तर यांची सीएनजी खपले, एकच ड्रायव्हर आहे, दोन्ही गाड्या करतोय. आता ही गाडी कार येईल तेव्हा ती गाडी लावील, मग त्याच्यानंतर आपली सीएनजी भरील. मग एकदा सीएनजी भरली तर मग आपण डायरेक्ट लोणंद. तर आता आपली झाली सीएनजी भरून, पाचशे सत्तावीस रुपयाची सीएनजी बसले. शेट पाचशे सत्तावीस रुपये दे. अस्मी शेट द्यायचं बाळा, दोनच मिनिटं.
दे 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 पटकन. हा, शंभर दे. काय सा पैसा. आता आपण लावून घेऊ जाऊ सर. दोन मिनिट.
ए अरे घे पुढे पटकन.
पैसे घे. सत्तर पाचशे तीस झाले.
चला तर टोनू पण झोपले. आता आम्ही निघतो. लोक घाई घाई करतात.
लो मी एक
आलो केलवडे पुणेला. तर आता परत पुन्हा एकदा सीएनजी टाकतो. घेतो सीएनजी टाकून आता रिक्षा लावलं साईडला. टोनूला पण आम्ही उठवले, दाखवतो तुम्हाला. अरे उड काय क्या आ? फिर से जो है क्या तो आपला खंजीर कसा आहे सांगा. उद्या आहे त्याचा गट, बघू आता कसा पाला. तर गळ्यात आहे बिच्छूर. तर चला घेतो आता टाकून सीएनजी आणि मग दाखवतो पुढचा काय त्या. आता लागली होती भूक, मग थांबलो नाश्ता करायला. त्या आसमीची मिसळपाव आले आणि आपली येतंय होते म्हणजे. आणि टोनूला उठवलेला तर तो काय उठतच नाही, बोलते नाही मी नाही काय बोलते, तर परत झोपला. तर आता इथून राहिले सहा किलोमीटर, तर आता खातो आणि मग डायरेक्ट जातो तिथे आणि पुढचा काय आहे ते दाखवतो तुम्हाला. तर आता आपण पोहोचलो इथे. तर टेम्पो वगैरे इथे लावलेले आहेत आणि चॉपर आपला इथेच आहे बघा. तर आपला फोन वगैरे स्विच ऑफ झालता म्हणून काही दाखवायला भेटलं नाही. चार्जिंग झाली तेव्हा आता फोन घेतला ना, आता त्याजवळ आला, जसं जवळ जाईल तसं तो लांब लांब जाते. या गप थर मग थर आईला तर बऱ्याच दिवसांशी जवळ आल्या मारायला पण येतोय, आवाज दिल्यावर लांब पण जातोय. आता यांचा पण घोडा विडा आहे, तुम्हाला दाखवतो मी नंतर. ऑर्डर आहे, त्या ऑर्डरला पण आम्ही जाणार आहोत. आठ वाजता ऑर्डर आहे, तर तो पण तुम्हाला दाखवतो. कंटिन्यू आपला ब्लॉग बघत राहा तुम्ही फक्त.
काही पैसे पाठवा.
आता मी आलोय तिथे, बघा तो घोडा पण आता धाव धावतात ते. तर आता त्याची पण ऑर्डर आहे म्हणून त्याला सर्व स्वच्छ एकदम चकाचक करतात. तर आपली पण ऑर्डर असली आपण पण असंच करतो, पहिले धावतो वगैरे मगच नंतर निघतो. तर याची आठ वाजता ऑर्डर आहे, तर आठ वाजता आम्ही पण जाणार आहोत सर्व बघायला कसा काय असते यांच्या इकडे. तर दाखवतो तुम्हाला. तर आता आपला वाघ पण तिथं खंजीर वाघ तो पण बसले, तो पण दाखवतो तुम्हाला. बघा बसूनच खाते कसं आहे.
चला. कोण आले?
आपला तर काही तुम्हाला बोललो होतो आपल्याला ऑर्डरला जायचंय. तर आता घोडा वगैरे भरलेला आहे, काठ वगैरे सगळा, आणि टोनू त्यांना मदत करतो. आणि त्याही घोडा वगैरे भरलेला आहे. हे अस्मित भाई आपला.
और हो घर.
तर आम्ही जातो तिकडे, तर सजवतो सगळं दाखवतो तुम्हाला कसा काय कसा नाचतो कसा काय ते सर्व दाखवतो. तर आपला ब्लॉग बघत राहा.
दवाई.
तर ऑर्डरला आपल्या टाइम लागणार आहे म्हणून आता आम्ही आलो इकडे बाजार फिरायला. तर बघा तुम्ही कसा आहे खंडाला बाजार. तर आम्ही पण आलोय ट्रिपल सीट. आता आम्ही आल्यावर आता घेतो खायला. तर ही घेतले चिप्स, इथं घेतले आणि आपला दोन रेडबुल. अस्मित तू काय घेणार?
काय ना घेणार भाई, ते बसला बघ चांगला.
काय पिणार? पिणार काय?
नाही काही ना पिणार भाई.
हेल
नाही हेल्प पण नाही.
काय नाही? तू काय पिणार? थंडा गांजे पिणार? आलोय आम्ही आता इथं. बघा कसा नाचतो आपला घोडा.
बाबा जमत नाही तर चारी पायाला घोळून चालू झालं पाहिजे. चल पुढं बारीक. अरे येड्या पब्लिक नाच बघतय. बारीक नुसतं मान हलवून झालं पाहिजे. चल पुढं बारीक.
हे बादल, अरे वाघात जुळत नाही, चल पुढं नुसतं मान हलवून चल. हे बादल चल, नाकानं बोल, नाकानं. पब्लिकला आवाज आला पाहिजे.
ए ऐका,
बोल एक बार, चल बोल.
बोल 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 नाही मार, बोल बोल एक बार. बोल बोल.
चल बादल, बोल बोल. शाबास. यालाच म्हणायचं जातीवंत घोडन घोड्याचे मालक किरण शिंदे आहिरेकर आणि चालू सीझनचा हुकुमी एक का बादल. बादल दादा कसं झालं पाहिजे, नुसतं कान हल्लं पाहिजे, कान नवरदेवाला दिसलं पाहिजे, कान हल हातवरून सांगा कान हलते का?
डाव्या पायाची लंगडी झाली पाहिजे.
चला डाव्या पायाची लंगडी झाली पाहिजे. चल वाटा थोडं. अरे जुळत नाही दादा, जुळत नाही. चल दादा, पाटाव पाटाव काम झालं पाहिजे, पाटाव. तुझ्यासाठी दादा चार पायाचा पाट आणलाय, पाय. हा हा चार पायानं घोळून काम झालं पाहिजे.
नवरदेव चल, तुझ्यासाठी चादर टाकली चादर. हा हा, चल झोपायचं का माझ्या? चल.
हा हा हा. नवरदेव या.
नवरदेव कुठं आहेत?
या मांडी घाल.
खोटवाले
हे मागं सरकतोय.
हे सरा.
आमचे झाले का? झालं झालं.
ए चला.
सांगितलंय. हा बस, उठ आता, चल उठ.
मला का?
मला तर आता ऑर्डर झालेली आहे, तर त्याचं सामान वगैरे सर्व खाली केलेलं आहे. आता हे बघा त्याचं सामान वरती ठेवतात. तर आता भेटू. आता आम्ही जेवायला झालो एक तर घरी, नाही तर मग हॉटेलला. बघू आता काय कसं काय आहे, तुम्हाला दाखवतो मी कसा आहे घोडा.
झालं वय झालं की.
तर आम्ही आलो जेवायला, तर आले आमची ऑर्डर. और बघा अस्मित, टोनू काय मागवले? हा पनीर चिल्ली. आता घेतो जेवून आणि मग जातो घरी.